शिवाजी महाराजांच्या आईनी जर छत्रपती महाराजांना एवढं आपलं महाराष्ट्र चालवण्याचं ज्ञान दिलं नसतं शस्त्र हातात देऊन महिलांना वाचवण्यासाठी एवढं सगळं केलं नसतं तर आज आपला हा महाराष्ट्र आज त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहे मग असं प्रत्येक स्त्रीनी राहिलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ त्यांच्यासारख्या सर्व स्त्रीने राहिलं पाहिजे छत्रपती दुसऱ्यांच्या घरात असावा आणि आपल्या घरात नसाव असं नाही सगळ्या आईनी तसं राहिलं पाहिजे मी हे सर्व महिला सुरक्षित आहेत का मग तुम्ही काय अशा भलत्याच स्कीमा काढता पंधराशे रुपये काय पंधराशे पंधराशे रुपयामध्ये घर चालणार आहे आणि पंधराशे रुपयामध्ये तिने केलं एखादा खून आम्ही तिने स्वतःच्या संरक्षणासाठी केलं मुलगी बाहेर जाते ना तिला एकच सांग जवळ शस्त्र ठेव आणि चांगला वाईट आहे हे तुला कळू दे आपण करतोय आपण नेक आहोत आपल्याला कोणी काही करणार नाही आपण कुठेतरी नजरा आड केली नजरा नजर झाली ह्या गोष्टी आपल्याकडून सुरुवात होते मॅडम इथं प्रांत अधिकारी ऑफिसला मोर्चा आलेला या, मोर्चा आल्यानंतर निवेदन दिलं प्रांताधिकारी ऑफिसरांना काय तुम्हाला आश्वासन दिलं आम्ही इथे आमचे सर्व पक्षीय म्हणजे शिवसेना म्हणा राष्ट्रवादी म्हणा शेकाप पक्ष सर्व पक्ष आम्ही इथे आलो होतो युती करून की आम्हाला गुन्हेगार हा कुठल्या जातीचा युतीचा आम्ही एक नाही गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि त्याला शिक्षा मिळवून आम्ही इथे प्रांत ऑफिसला निवेदन दिलं त्यांनी आम्हाला अविश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करू पण हे कारवाई करू हे सतत सर्व सांगत असतात पण कारवाई होते का मला हे शासनाला विचारायचं आहे कारवाई होते का आज अनेक गोष्टी अनेक श्रद्धासारखी गोष्ट झाली तिचे तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले आम्ही त्यावर आंदोलन केले झाली का कारवाई त्याच्यावर आज तुम्ही ह्या तीन घटना लागोपाठ झाल्या त्याच्यावर कारवाई झाली का आतापर्यंत मग आम्ही काय आंदोलनच करायची का शासन काय न्याया न्याय देणार आहे का नाही महिला सुरक्षा आहेत का मग तुम्ही काय असा भलत्याच स्कीमा काढता पंधराशे रुपये काय पंधराशे पंधराशे रुपयेमध्ये घर चालणार आहे आणि पंधराशे रुपयामध्ये काय होणार आहे तुम्ही ही लालच देऊन आणि रांगा धाकून महिलेला दिशाभूल करताय आणि ह्या महिलांचा तुम्ही हे ह्या नाराधामाकडून शोषण करताय लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्यापेक्षा लाडक्या बहिणीला सुरक्षित सुरक्षा हा सुरक्षतेची गरज आहे पंधराशे रुपयाची गरज नाही तिचा नवरा सक्षम आहे तिचा भाऊ सक्षम आहे आणि तिचा सगळा परिवार सक्षम आहे तिला पंधराशे रुपये मध्ये तिचं काही चालणार नाही तिला सक्षम आहे रिसेंटली काल झाली आहे म्हणजे बघून नवी मुंबईमध्ये महिलांना सुरक्षित का नाही महिला सुरक्षित नाहीये पण मी ह्याच्यातून एक संदेश देऊ शकते गुन्हेगार करणाराच गुन्हेगार आहे का नाही गुन्हेगार ज्याच्यावर गुन्हा झालाय तो पण गुन्हेगार आहे त्याने पण आपल्या स्वतःला सावरलं पाहिजे आणि हे गुन्हा घडत आहे हे घरातल्या परिवाराला सांगितलं पाहिजे आणि त्याला शासन बसलंय ना त्याला न्याय द्यायला तुम्ही कशाला स्वतःच्या अंगावर ओढून घेत आहे जेव्हा गोष्ट घडते तेव्हाच बाहेर पडते आणि ती अर्धवट पडते पूर्णही नसते त्या महिलेवर काय झालं आहे त्या महिलेचं अगोदर काय होतं किंवा त्या पुरुषावर पुरुषाने का असं केलं कुठली गृहणता एवढी हत्या होणं याच्यापटी काही बरेच गुढ आहेत आणि ते गुढ ही ॲक्च्युली हे कसं आहे महिलां या ज्या आई वडील असतात ते मुलींना घरातून अशी पुंजी द्या असे संस्कार द्या की ते बाहेर जाऊन अशा गोष्टीसाठी बळी पडणार नाही मी आई म्हणून एकच संदेश देईल मुलगी बाहेर जाते ना तिला एकच सांग जवळ शस्त्र ठेव आणि चांगला वाईट आहे हे तुला कळू दे आपण करतोय आपण नेक आहोत आपल्याला कोणी काय करणार नाही आपण कुठेतरी नजरा आड केली नजरा नजर झाली ह्या गोष्टी आपल्याकडून सुरुवात होते समोरकडून स आपल्याकडून सुरुवात मग ह्याची आपण काळजी घ्या का, आणि मुलांना घरातून संस्कार द्या आई म्हणून मी एवढं सांगेल आणि आ सगळ्याच आईंनी असं करावं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईनी जर छत्रपती महाराजांना एवढं आपलं महाराष्ट्र चालवण्याचं ज्ञान दिलं नसतं शस्त्र हातात देऊन महिलांना वाचवण्यासाठी एवढं सगळं केलं नसतं तर आज आपला हा महाराष्ट्र आज त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहे मग असं प्रत्येक स्त्रीने राहिलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ त्यांच्यासारखं सर सर्व स्त्रीनी राहिलं पाहिजे छत्रपती दुसऱ्यांच्या घरात असावा आणि आपल्या घरात नसावा असं नाही सगळ्या आईनी तसं राहिलं पाहिजे मी हे सर्व ही शिक्षा हे सांगू शकते घेतली नाही सरकार ना, तर सरकारने द्यावे साजिक आहे आणि ऍक्च्युली मुलींनी मुलींनी असं करायला पाहिजे जर आपल्यावर गुन्हा घडतो तर सरळ त्याला मारलं काय करतो आम्ही आहोत ना आम्ही महिला आहोत ना त्यावेळेस असं जर आता ह्याच्यासाठी आम्ही निवेदन घेऊन येऊ शकतो तर आम्ही ह्या गोष्टीसुद्धा त्यांच्या सपोर्टिंगला असणार आहे तिने केलं एखादा खून आम्ही आहे त्यांच्या सपोर्ट, का सपोर्ट, सपोर्ट ला, द्या का तिने स्वतःच्या संरक्षणासाठी केलं आहे मग ती सपोर्ट आम्ही करणार सपोर्ट त्याच्यासाठी पण हे शासनाने करायला लागू करायला पाहिजे आणि ही आमची निवेद आमचं रिक्वेस्ट आहे शासनाला की महिलांसाठी सुरक्षता द्या एवढंच मी सांगू शकते धन्यवाद थँक्यू असेल तर आम्हाला पाठवा काही हो। ही शिक्षा हे सांगू शकते प्रशासनाने सुरक्षेची जबाबदारी घेतली नाही तर सरकारने किंवा प्रशासनाने मुलींना परवाने साजिक आहे आणि ऍक्च्युली मुलींनी मुलींनी असं करायला पाहिजे जर आपल्यावर गुन्हा घडतो तर सरळ त्याला मारलं काय करतो आम्ही आहोत ना आम्ही महिला आहोत ना त्यावेळेस असं जर आता ह्याच्यासाठी आम्ही निवेदन घेऊन येऊ शकतो तर आम्ही ह्या गोष्टी सुद्धा त्यांच्या सपोर्टिंगला असणार आहे तिने केलं एखादा खून आम्ही आहे त्यांच्यासोबत द्या का तिने स्वतःच्या संरक्षणासाठी केलं मग ती सपोर्ट आम्ही करणार सपोर्ट त्याच्यासाठी पण हे शासनाने करायला लागू करायला पाहिजे आणि ही आमची निवेद आमचं रिक्वेस्ट आहे शासनाला की महिलांसाठी सुरक्षता द्या एवढंच मी सांगू शकते धन्यवाद यशस्वी काय यशस्वी ताईला आपल्या न्याय मिळण्यासाठी पहिली गोष्ट ही घटना झाली ती फार दुर्दैवी झालेली आहे तिच्यामध्ये जी घडलेली घटना आहे तर असं होऊ नये कुठल्याही महिलेच्या बाबतीत ती आईवडिलांना जे सांगून घरातून निघाली एक प्रेमापुटी बाहेर पडली मुलगी आणि तिचा जर असा अपघात होत असेल तर हे फार दुर्दैवी आहे तर त्या दुर्दैवी घटना अशा होऊ नये आणि त्या ताईला आपल्या न्याय मिळायला पाहिजे जो जो नराधम आहे त्याला तर फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि अशा पुढेही कुठल्याही घटना होऊ नये याची पोलिसांनी दखल घ्यायला पाहिजे आणि दखल घेताना दुसऱ्या महिला ही सुरक्षा कशा त्यांना देता येईल याची आपल्याला शहानिशा पण व्हायला पाहिजे सातत्याने महिलांना बाहेर पडताना कुठेतरी त्या दबावाखाली बाहेर पडतात तर हे न होता तर त्यांना नेहमी बाहेर पडताना सुरक्षाता आहेत की नाही याची शहानिशा नाही होत आणि त्या जर बाहेर जातात तर त्या कुठल्या कुठल्या एरियात जातात तिथे तिथे जर तुमच्या पोलिसांची जर आता हे असेल दहशत असेल तरच तुम्ही न्याय देऊ शकता पोलिसांचं आणि जर जो कायदा आहे कानून आहे ते तुम्ही कडक कारवाई करा पाहिजे कुठल्या ज कुठल्या कलममध्ये ते बसतात लोक की अशी लोकं हे करतात तर त्यांना फाशी शिक्षण होणं फार गरजेचं आहे आज फाशी नाही झाली तर तो त्यांना वचक बसणार नाही आहे ते ना वचकाची खा आज इतकी गरज आहे कारण हां दोन दोन तीन एका महिन्यामध्ये आपल्या नवी मुंबईमध्ये अशा कित्येक घटना असतील ज्या समोर आल्या आपल्या मुलींना शाळेमध्ये पाठवताना भीती वाटते मनामध्ये हो भीती भीती वाटते महिलांना अगदी लहान मुलीपासून अगदी साठ वर्षाच्या महिलेला सुद्धा इथे भीती आहे ती आता म्हणजे थोडी आता डेंजर झोन मध्येच गेल्यासारखं झालेलं आहे तिला असं अजिबात वाटत नाही आम्ही एवढा दिवस आम्ही व्यवस्थित फिरत होतो पण आता आम्हाला ह्या महिन्यात इतकी दडपण झाल्यासारखं वाटतं आहे की कुठलीच महिला आता सुरक्षित नाही आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे आणि क जे हे अशी लोकं फिरतात त्यांना मोठ्यात मोठी शिक्षा होऊन त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे जनतेसमोर त्यांना उभं करायला पाहिजे आणि मग जनता आणि महिला काय करतील याचा त्यांना हे नाही आहे अंदाज नाही आहे कारण सगळेच लोक त्यांच्यात अशी एकदम भयभीत झालेली आहेत या मुली जे जे एक आई मुली आ, मी आई म्हणून मुलींना हे सांगेल की तुम्हाला ज्या विश्वासाने आई वडील बाहेर पाठवतात त्यात विश्वासाने तुम्ही आपल्या आईला बहिणीला भावाला सगळ्यांना बा घर बाहेर जाताना तुम्ही कन्फर्म करत जा बाबा मी कुठे जाते कुठे राहते तुमचे कोण फ्रेंड सर्कल आहे या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती देता यायला पाहिजे तुम्ही आईवडिलांशी कुठल्याही गोष्टी लपून न ठेवता तुम्ही बाहेर पडताना आईवडिलांना त्याच्या माहिती द्या की मी अमुक अमुक ठिकाणी जाते